आपल्याला मुख्य पूज्य धम्मसेवकजी महास्थवीर यांची धम्मदेशना ऐकायची आहे. मी रात्री सविस्तर बोललेला आहे. आज जे कोणी नवीन आले असतील त्यांच्यासाठी थोडंसं बोलावं असं छोटंसं सुमेधचा आग्रह असल्या कारणाने अवघ्या आठ दहा मिनिटच मी बोलणार आहे. जिंतूरला सुद्धा प्रवचन आहे आणि लगेच जायचं आहे. आपण मोठे श्रद्धावान आहात, एवढ्या वर्षापासून मोठ्या भंतेजीच्या छत्रछायेखाली आपण राहता. आम्ही भंतेजीच्या छत्रछायेखाली हळूहळू धम्म शिकतो. हे धम्म शिकणं शिकवणं हे आपलं धम्माचं नातं आहे. म्हणून एक सहज सगळ्यांना समजल असं एक छोटंसं छोटंसं भगवान बुद्धाच्या काळातलं एक प्रसंग आहे किंवा एक उपदेश आहे, तेवढा छोटासा सांगणार आहे. आपण थोडंसं एकाग्र चित्ताने ऐका आणि मग सविस्तर भंतेजीचा उपदेश ऐका. उपासक आणि उपासिकांनो, आपल्याला नेहमी जर असा प्रश्न विचारला, इथं जरी विचारला, गावभर, जिल्हाभर आणि राज्यभर आणि देशात जरी कोणाला विचारला तर प्रत्येक माणसाचं उत्तर हे एकच येईल. जर तुम्हाला विचारलं की तुमच्यापैकी दुखी कोणाला व्हायचंय त्यानं हात वर करा, ज्याला दुखी व्हायचंय त्यानं हात वर करा. तर बघा, एकानं पण हात वर केला नाही. बघा, दुखी कोणाला व्हायचं तर हात वर केला का कोण? नाही. दुखी कोणाला व्हायचंय? यदा कदाचित एखादा पिसा येडा माणूस असला तर ते करण एखादा हात वर समजा, कारण त्याला समजतच नाही की नेमकं हे काय आहे, किंवा एखादा लहान लेकरू समजा करण वर हात, त्याला ते समजत नाही की नेमकं म्हणलं काय. बरं, हीच गोष्ट एखाद्या शाळेत जाऊन जर विचारली आणि शाळेत कोण्या विद्यार्थ्याला जर विचारलं की त्याच विद्यार्थ्यांना हात वर करायचा ज्याला नापास व्हायचंय, तर कोणी हात वर करण का? कारण नापास कोणालाच व्हायचं नाही. मग एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आपण इथं सगळेजण एकमेकांकडे पहा, आपण कोणीच एकसारखे दिसत नाही. आपले कोणाचे तोंड सारखे नाहीत, कान सारखे नाहीत. कोणाकोणाचे कान असे बारीक आहेत की असे बारीक आहेत जसं काही त्याच्या टायमात घडवताना काही मटेरियल कमी पडले. आणि कोणाकोणाचे असे लंबे आहेत की असं वाटतं बाप लय भारी आहे, लय चांगला उपदेश ऐकलेला आहे. आता कोणाकोणाचे नाक असे आहेत की जसं काय बुलडोजर गेले इथून असं आहे का नाही? आणि कोणाकोणाचे भले लंबे आहेत आहे का नाही? असं ते ना आपले डोळे एकसारखे आहेत, ना आपले कान एकसारखे आहेत, ना आपले दात एकसारखे आहेत. पण रंग पण बघा, रंग काही काहीचे असे सुंदर आहेत तर काही काहीचे सुंदर नाही आहेत. जसं काय आम्हाला घडवताना काहीतरी कलरच कमी पडला होता असं आहे का नाही? असं राहू द्या राहू द्या, मग आता द्या आबडधोबड बनवून द्या पाठवून, असं असं झालं का? हे का नाही?
तर असं आपण सगळ्यांनी एकमेकाकडे पाहिलं तर आपली उंची सारखी नाही, जाडी सारखी नाही, बरं आपलं आयुष्य बी सारखं नाही. असं नाही की आपण सगळे सगळे एकाच दिवशी इथं येऊ, इथं स्मशानभूमीत येणार आहेत का एकाच दिवशी? नाही ना, आगमाग आगमाग येणार आहेत ना, कोणी पुढं कोणी नंतर. जसं रेल्वेमध्ये बसल्यानंतर सगळेच लोक स्टेशनला उतरतात का ज्याचं स्टेशन आलं तेच उतरतंय, आहे का नाही? म्हणजे ज्याचं स्टेशन आलं ते उतरतंय आणि तिथून दुसरं चढतंय. म्हणजे आज्या मेला नातू झाला, घरात संख्या तेवढीच आहे का नाही? तर आपण एक विचार करा की आपण दिसायला सारखे नाहीत, कशाला सारखे नाहीत, आयुष्याला सारखे नाहीत, बरं पैसे एकसारखे नाहीत. सगळ्याचे अकाउंट जर चेक केले तर वेगवेगळ्या गावात कोणाकडे शेती कमी आहे, कोणाकडे जास्त आहे. बरं दागदागिने एकसारखे नाहीत, बघा कोणाच्या अंगावर दागिने जास्त आहेत, कोणाच्या कमी आहेत. बरं कपडे बी सारखे नाहीत. मग आपण कशातच सारखे नाहीत. बरं खाण्यापिण्यात बी सारखे नाहीत. कोणा कोणाला वांगे लय आवडत असतील तर कोणाला वांगे बिलकुल आवडत नसतील, कोणा कोणाला बटाटे लय आवडत असतील तर कोणाला बटाटे बिलकुलच आवडत नसतील, आहे का नाही? बरं आपण खाण्यापिण्यासारखे नाहीत, रंगासारखे नाहीत, कशात नाहीत, पण एका गोष्टीत आपण एक सारखे आहेत की नाही? मी प्रश्न विचारला ना की कोणा कोणाला दुखी व्हायचे हात वर करा, तर कोणच केला नाही. याचा अर्थ आपण सगळे एक मताचे आहोत की आपल्याला सुखी व्हायचंय, आहे की नाही गोष्ट? पाहिलं ना, म्हणजे आपण सगळे कशासाठी बसलेलो आहोत? आता खरं सांगा, सगळेजण कशासाठी बसलेलो आहोत की आपल्याला सुखी व्हायचंय. आणि बसलोय कुठं? स्मशानभूमीत. हा, आपण बसलो कुठं? स्मशानभूमीत. आता नंतर आम्हाला माहित झालं की बरेच लोक भेतात. मी तर खरं सांगतो की जर तुम्हाला भ्यायचंच असेल ना तर जिवंत माणसाला भ्यावं. जर घाबरायचं असेल ना जिवंत माणसाला घाबरावं, कारण त्या जिवंत माणसाच्या मनाच्या विरोधात जर झालं तर कधी ते चापट मारण्याचा नियम सांगता येत नाही. पण मेलेल्या माणसाला काहीच घाबरू नये, त्याच्या कानात किती आरडे शिव्या दिल्या तर ते काहीच करत नाही. आपलं उलट आहे, जिवंत माणसाला भेट नाही, जिवंत माणसाच्या पुढे डोळे वासू वासू येतो आणि जे मेले त्याला भेटतो. उलटच एक नाही का? तर मेलेल्या माणसाला भ्यायचं काय काम आहे? त्याला चालता येत नाही, बोलता येत नाही. जिवंत माणसाला पाणी पाजावं. आपलं उलट आहे, सासून पाणी मागितलं तर द्यायचं नाही आणि मेल्यावर पाणी पाजायचं. उलट बाबा, इकडं इकडं वगळतंय तिकडं वगळतंय, म्हणजे पेत नाही तेव्हा पाणी पाजायचं. म्हणजे इकडे उलट का? जेव्हा किती बाऱ्या निरोप दिला की बाजाराला चालली का हो, मग येताना मला पानं आण. आणि काय पानं खातावं, काय पानं खातावं, तो सासूला पानं नाही दिले आणि मेल्यावर म्हणे नंतर इडा भरा इडा भरा, आणि तोंड असं वाशच ना तरी इडा भरलाय बळजबरीच, अर्ध पान बाहेरच असं. आणि आता काय फायदा येतो तो? म्हणजे जेव्हा द्यायचं सगळे काम आपले उलटेच आहे का नाही? उलटे. आता जेव्हा खाते तेव्हा खाऊ घालाव, जेव्हा जेव्हा कपडे नसते तेव्हा कपडे द्यावा. तर जेव्हा नवे कपडे घेऊन द्यायचे तेव्हा नवे कपडे नाही, फाटकं लुगडं फाटकी साडी, ते बरं लुगडं धुवायचं बी नाही, लय दिवस धुवायचं नाही. आणि मेल्यावर असे नवेचे नवेच आणायचे पाच सहा लुगडे.
पाच सहा लुगडे कुठं इथं अंगावर ठेवायचे, पाहते अवघडच काम होईल. मग जेव्हा लागत होते तेव्हा नाही दिले आणि नंतर अंगावर ठेवले. म्हणून सांगतो तुम्हाला की सुखी होण्यासाठी काय करायचं असते. सुखी होण्यासाठी आपण सगळे बसलो, बरं गोष्ट ही आपली नाही, जेवढ्या जाती धर्माचे लोक असतील ना इथं, तसं जात धर्म तर नाही पण लोक म्हणतात, पण जेवढ्या जाती धर्माचे लोक जरी इथं असतील तर तुम्ही कोणाच्याही घरी जा वही पेन घेऊन की तुमच्या घरी ज्याला दुखी व्हायचे त्याचं नाव सांगा, तर कोणी नाही. पूर्ण तुम्ही जिल्हा फिरा, राज्य फिरा, सगळा देश फिरा, जग फिरा, जगात तुम्हाला एक माणूस भेटणार नाही की ज्याला दुखी व्हायचंय. शाळेत एक विद्यार्थी भेटणार नाही ज्याला नापास व्हायचंय, पण पोरं नापास होऊच लागले का? कारण की पास होण्यासाठी फक्त इच्छा पुरेशी नाही, पास होण्याची इच्छा बरोबर अभ्यास नावाचं कर्म करावं लागतं. तसं सुखी होण्यासाठी फक्त सुखी होण्याची इच्छा ठेवून चालत नाही, तर सुखी होण्याची इच्छा बरोबर सुखी होण्याचं कर्म करावं लागतं, तेव्हा तुम्ही सुखी होसाल. आणखी एक छोटीशी गोष्ट की सुखी होण्याचं कर्म करायचं असतं, पण त्याचबरोबर ज्यांना आपण दुखी होतो ते कर्म न करायचं असतं, ते कर्म टाळायचं असतं की ज्यांना आपण दुखी होतो. मग कोणते कर्म आहेत तर तेच रात्री सांगितलेले, हत्या, चोरी, दुराचार, खोटं बोलणं, नशापतंग, हे पंचशील जे आहे हे कर्म केले की माणूस दुखी होतोच, केव्हा ना केव्हा तरी होतो, फिक्स होतो. आणि मग कोणते कर्म, हेच पंचशील, म्हणजे हत्या नका करू तर काय दान धर्म करा, चोरी नका करू तर दा हत्या नका करू तर प्राण्याचं लालन पालन करा, चोरी नका करू तर दान द्या, दुराचार नका करू तर ब्रह्मचर्याचं पालन करा, खोटं नका बोलू तर खरं बोला. पण खरं बोलताना ध्यानात ठेवा बरं, जिथं खरं बोलून लय नुकसान होणार आहे, भांडण होणार आहे, तंटा होणार आहे आणि संसार तुटणार आहे, तिथं मुकच बसा, बोलूच नका. कधी कधी खरं बोलणं बी लय अवघड असतंय. आता काही दिवसापूर्वी आमच्याकडे एका पोरापोरीत लग्न झालं आणि गेले हनीमून करायला तिकडे ऑस्ट्रेलियात कुठं, आणि तिथं गेल्यावर ते पोरगा म्हणे की मी असा हिरो होतो, माझ्या चार गर्ल फ्रेंड होत्या म्हणे, आणि ती म्हणे तुमच्या तर चारच होते, माझ्या आठ होते म्हणे बॉयफ्रेंड, दोघं वापस आले की संसारच मोडला. काय गरज होती का खरं बोलायची? काय काय गरज होती का सांगायची की तुझे आठ होते, तुझे पंधरा असो ना, काय सांगायची गरज आहे? म्हणजे आहे का नाही? म्हणजे कुठं काय बोलावं, काय काय करे हे सांगायची गरज आहे का? आपण जर आपण जर म्हणलं ना की नाही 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 माझ्या ऑफिसची एक बाई आहे ना, तिच्या हातची चटणी अशी चांगली होती लय, तर काही काही बाया म्हणते मग माया मेवण्याच्या हातचं जेवण लय चांगलं म्हणते मेवण्याच्या, म्हणजे लहानपणी हा म्हणजे ऐकडे डाऊटच याचं काम, बापरे तू म्हणजे ऐकडे मी पण हे आम काम का माझ्या मेवण्या संग जाऊ जाऊ पाहून आले, म्हणजे ऐकडे भांडण्याचं काम. तर दुसऱ्या माणसाची प्रशंसा करू नये, दुसऱ्या बाईची प्रशंसा करू नये. जर आपण घडी घडी ऑफिसच्या बाईची जर प्रशंसा केली तर आपल्या पत्नीला डाऊट येतोय आणि मग लय राग आला, नेहमी नेहमी सांगितलं की आपल्या ऑफिसची बाई अशी, ऑफिसची बाई तशी, तर रागात एखाद्या दिवस आपली बायको म्हणते मग करा तिलाच बायको, असायला अवघड होते मग का बायको. त्याच्यामुळं भगवान बुद्धांनी इतकं सोपं सरळ सांगितलेलं आहे की ज्या गोष्टींना दुःख येईल ते कर्म करू नये. तर खरं तर बोला, पण जिथं जिथं भांडण होईल, तंटा होईल, संसार मोडला जाईल, तिथं थोडंसं मौन धारण करा. आणि जिथं मौन धारण केल्याने आणखी अडचण येईल तर तिथं बोला, थोडंसं मृदू बोला, मृदू बोला, नुसतं मुकच बसल्यानं. आता नवरा किती वेळ शिवाय माझा बूट कुठे आहे, बूट कुठे आहे, मुकच बसायचं म्हणजे मार खास काम आहे की नाही?
तिथं बोलायचं म्हणा, तिथे ना घेऊन टाक, आहे का नाही? म्हणजे जिथं बोलायचं तिथं बोलायचं, जिथं नाही बोलायचं तिथं नाही बोलायचं. याला म्हणतात आपण ठरवायचं की नेमकं काय करायचं काय नाही. तर हे प्रज्ञेचं काम आहे. सोप्या सोप्या गोष्टी आहेत. दान पण सगळ्या गोष्टी देऊन चालत नाही. दान पण जी गोष्ट दिल्याने पुढच्याचं भलं होईल ती द्यायची असती. अशी कोणतीही गोष्ट देऊन चालत नाही. नाही तर एका माणसानं आलं म्हणे भंतेजी मी लय श्रद्धेनं दान आणलंय, माझं दान तुम्ही घ्या. म्हणे काय? म्हणे मी पावशेर दारू आणली. मग काय दारू प्यावा आम्ही? पाहता याचं दान. म्हणजे भंतेजी लय श्रद्धेनं आणली हो, मग आम्ही काय प्या प्या आम्ही काय जुना, आता आम्ही काय त्याला हो म्हणो का नाही म्हणो, नको नको बाबा तू बी पिऊ नको आम्हाला देऊ नको, किती आवड काम आहे. असं काय दान स्वीकारायचं असतंय का? मग काही दान कोणतं घ्यावं आणि कोणतं नाही घ्यावं ते बी आहे की नाही, अवघड आहे की नाही? म्हणून आम्हाला काही गोष्टी दान घेण्याचं परमिशन नाही भगवंतांनी सांगितलंय. जसं सोनं नाणं असेल, स्त्री असेल, जसं की दारू बिरू असेल, अशा गोष्टी नाही घेत आहे. म्हणून तुम्हाला एक सोपं उदाहरण सांगतो की या संसारामध्ये सुखी होण्यासाठी काय कर्म करावं लागतात. तर भगवान म्हणतात की सुखी होण्यासाठी असे कर्म करावे लागतात आपल्या काया वाचा मनाने की त्याचे फल कधी जरी आले, केव्हा जरी त्याचे फळ आले तर आपल्याला सुख उत्पन्न झालं पाहिजे. मग दुःख उत्पन्न करणारे कर्माला आपण टाळलं पाहिजे. तर आपल्या कायाचे आहेत असे कर्म की जे कर्म कायाने केल्यावर दुःख येतं. एक कायानं घडती हत्या, कायानं घडती चोरी आणि कायानं घडतो दुराचार. असे तीन कर्मापासून तुम्ही दूर राहा. बस तीन आपला पहारा आपण ठेवा. कारण बघ हत्या करायला शरीर लागतंय, कारण बिना बिना शरीराचं हत्या कसं काय करणार? आपलं शरीरच नाही आणि तिथं हत्या केली कसं काय होईल? माणूस तिकडं लांबच आणि इथूनच केलं छू बिस्मिल्ला जंतर मंतर रायमा रायमी काली छू आणि मेला, असं होईल का? मग असे पाकिस्तानचे लोक नाही मारले असते आपण. तसं नाही होत ते, त्याला शरीरच लागतं डायरेक्ट. म्हणून शरीराने हत्या करू नका. चोरी करायला बी शरीर लागते का नाही? नाही ते इथंच घरीच बसलो आणि त्याच्या तिकडचं शेतातलं काहीतरी घरीच मागून घेतलं, असं होईल का? नाही, चोरी करू नका. आणि दुराचार करायला पुन्हा शरीर लागतंय. बस तीन कामं या शरीरानं करू नका. आणि तोंडाने चार करू नका. खोटं बोलणं, चुगली करणं, कटुवचन बोलणं आणि व्यर्थाची बकवास करणं, चार तोंडाने करू नका. आणि मनाने तीन करू नका, राग, द्वेष, मोह. बस हे दहा कर्म काया वाचा मनाने कर्म करू नये. आणि मग याच्या विरुद्ध पुन्हा हे दहा कर्म करावेत. म्हणून बुद्धाच्या काळातला एक मला प्रसंग आठवला, तेवढा दोन तीन मिनिटं सांगतो की अशीच गोष्ट, पश्चातापाची गोष्ट, जे करायचं ते लोक करत नाहीत, ज्याला वेळ द्यायचा त्याला देत नाहीत, नको त्या गोष्टीला वेळ देतात. बघा आता मगाशी मी असं जाता जाता तिकडं पाहिलं तर तिकडं उपासक म्हटले मला, भंतेजी आम्ही अंधश्रद्धा दूर केली का नाही? म्हटलं कशी? म्हणे आम्ही स्मशानभूमीत हे कार्यक्रम ठेवलाय, अंधश्रद्धा दूर झाली का नाही? हा म्हणलं चांगली गोष्ट केली, पण आता काही काहीच्या मनात असंच की बाई भंतेजी इथे म्हणून बरं आहे, आता उद्या येऊन पहा बरं एकटे येतात का ते नाही येत म्हणलं, आता भंतेजी म्हणून बरं आहे, काय समजाय का नाही, असं इतक्या लवकर नाही का ते अंधश्रद्धा, पण चांगलं काम केलं म्हटलं तुम्ही स्मशानभूमीत ठेवलं, कारण बुद्ध भगवान त्या काळात स्मशानभूमीतच आम्हाला ध्यान शिकवायचे. आणखी दुसरी गोष्ट तिथं पाहिलं तर पातेलं भरून वांगे दिसले. म्हणलं बापरे एवढे काहून हो? म्हणे दीड हजार लोक जेवणार आहेत. म्हणलं जेवायला दीड हजार, ऐकायला पाहा दोनशे. अरे बाकीचे कुठे गेले म्हणलं तेराशे. अरे अवघड झालं. मी मग दोनदा गेलो, मी तिकडे दोनदा चौकशीच करून आलो, लय पाती लोकच भरले. तर मग बघा म्हणजे जे ते बिचारे घामाजोख आहेत तिकडं, वांगे कापू कापू वांगे कापू कापू असे बेजार आहेत. मी दोन चार बारा गेलो असे एकदम लय वेळचे आणि खुशी खुशी करतात बरं ते. घरचा स्वयंपाक कधी नसन केला, हा घरचा स्वयंपाक कधी नसन केला, पण त्यांची तयारी कोणासाठी सुरू आहे माहिती का? कोणासाठी? की जे घरी सध्या बिनकामी बसेले, बिनकामी बसेले. बघा मेहनत सुरू आहे, मेहनत सुरू आहे कोणासाठी? की ज्यांना भंतीजीच्या दर्शनाशी काही घेणं देणं नाही, त्याच्या वचनाशी काही देणं घेणं नाही, बुद्ध बुद्ध भगवंतांनी सुखाचा मार्ग सांगितला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण ते मात्र घडी घडी इकडे कोणाला कोणाला फोन करत असतील की संपलं का, पंगत पंगत बसली का, इकडे असतील त्याचे कोणतरी ओळखीचे, ते माहिती कारण लहानपणी आम्ही तसं करायचो ना म्हणून माहिती आहे अशा गोष्टी, कारण आम्ही तिच्यातून गेलो ना तर असं तिथून फोन करत असतील, अरे पंक्ती बसल्या का? हो पंक्ती बसल्या म्हणल्यावर अशा पंक्ती बसतात की वाढणारा जागा नाही, असं गच्च बसतात. मग मला सांगा की आपण इतक्या वर्षापासून खात खात आलो, बरं मला सांगा जेवण म्हणजे लगे आता पाच सहा महिन्यापासून भेटलं नाही ना आजच खायचं असं काही आहे का बरं? सकाळी खाल्ला असेल, पण त्यांची बिचाऱ्यांची मेहनत कोणासाठी आहे की ज्यांना धर्म मार्गावर चालायचं नाही अशाची. आणखी एक तयारी आहे असं मला पॉम्पलेटमध्ये दिसलं. कोणती तयारी? आता आणखी काही लोक येणार आहेत, ह्या रिकामी जागा कुठेच राहणार नाही, ही रिकामी जागा अशी गच भरण कधी जेव्हा गाणे सुरू होतील संध्याकाळी, जेव्हा असे गाणे सुरू होतील की एखाद्या म्हातारी आईला बी असं वाटतं की नाचा कोणा थोडस, असे गाणे सुरू होतात बापा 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 लय जोरानं, तर गाण्याचं नियोजन. मग मला सांगा ज्या कर्माने सुख मिळणार आहे त्या कर्माला लोक येत नाहीत, बसत नाहीत, ते ऐकत नाहीत, आणि जे केल्यानं खाल्ल्याने सुख मिळत नाही. तुम्हाला काय वाटतं खाल्ल्यानं सुख मिळतं? अहो जर खाल्ल्यानं सुख मिळालं असतं ना तर गुलाबजामुन खाल्ला असता तर पुन्हा डबल आपण सकाळी टाकलाच नसता नेऊन. खाल्ल्यानं फक्त दोनच घंटे सुख मिळतंय, दोन तीन घंट्यानं ते म्हणते नको मला जायचंय म्हणते. नाही तर तुम्ही कुठलाही पदार्थ एक दोन दिवस पोटात ठेवून पहा किती बेजारी होती. जेवढं पाणी पिण्याचं सुख आहे ना त्याच्यापेक्षा शंभर पट पाणी सोडण्याचं सुख आहे. जेव्हा तुमचं पोट फुगलं तुम्ही बस्ता बांधायला जा आणि तिथं तुम्हाला येऊ द्या, तुम्हाला किती साड्या दाखवल्या मनच लागत नाही. कोणी म्हणते कशी घ्या नाव पटकन, त्याला माहितच नाही की यायचा काय प्रॉब्लेम आहे म्हणून. तुम्ही किती साड्या दाखवा, ते म्हणजे तुला लय कलर कळतोय ना, सगळं कळतंय, पण तुला काय माहिती आहे मग काय आहे तर एखाद्या माणसाला जेवढी तहान लागली होती, दुरून मटका दिसला होता, जेवढं खुश मिळाली होती, आनंद मिळाला होता, त्याच्यापेक्षा शंभर पट ही जागा मिळाली ना लय आनंद होतोय. अजून तर व्हायचंच बाकी नाही. ही जागा दिसली की खुशी मिळते. पाहिलं तुम्ही आता मला पाणी पिण्याचं सुख जास्त आहे का उपभोगण्याचं जास्त आहे का त्यागण्याचं जास्त आहे? त्यागण्याचं सुख जास्त आहे. म्हणून बुद्धा जर राजा झाले असते, सिद्धार्थ गौतम जर चक्रवर्ती सम्राट झाले असते, तर तेवढी पूजा झाली नसती जेवढा त्यांनी ग्रह त्यागला आणि सगळं केलं, सगळं वैभव त्यागलं. तर हे त्यागल्यामुळं बुद्धाची पूजा आहे घराघरात आहे. आपले बाबा बी सगळं त्यागल्यामुळं बाबा घराघरात आहेत. रमाबाईनं त्याग केल्यामुळं घराघरात आहेत. तर रमाबाईच्या काळातल्या अशा काही श्रीमंत महिला होत्या, त्या काळात दोन दोन लाखाच्या साड्या घालत होत्या. हे टाटा बिर्लाच्या साड्या ज्या बायका होत्या ना, हे दोन दोन लाखाच्या साड्या घालत होत्या त्या टायमात. आणि रमाबाईला पाच सहा थिगळं असलेलं लुगडं होतं. घराघरात रमाबाईचा फोटो आहे का टाटा बिर्लाच्या बायकाचे फोटो आहे? त्या मेल्या, कायमच्या मेल्या ना, मग निशाण नाही द्यायचं कोणाचं. म्हणून असे दागदागिने आणि सोनं नाणं आणि भरपूर वैभव वापरणाऱ्या महिला जे मरून जातात तर फिरून द्यायचं तोंड दिसत नाही कोणाला, पण त्याग करणारी रमाबाई घराघरात आहे. तिचा चेहरा आता तिचे पुतळे बसणं सुरू आहेत, गावागावात बसणं सुरू आहे. कशामुळं? त्यागामुळं. मग तुम्ही ही गोष्ट शिकून घेतली पाहिजे की नाही की रमाबाईनं त्याग केल्यामुळं तिचं जीवन सुखी झालं, तर तुम्ही तुम्ही सुद्धा उपभोगण्यासाठी भांडाव का घरात आपल्या नवऱ्यासंग भांडण तंटा वाद कटकटी करावं का? नाही ना, प्रेमान राहावं का नाही? आणि पैसे जपून वापरावं, नाही तर असलं की भसा भसा आणि नसलं की दात इचकून बसा. काय गरज आहे का त्याची? कुठं पैसा खर्च करावा काय नाही काय नाही कळलं पाहिजे का आपल्याला? एका माणसानं दोन लाख रुपये खर्च केले बड्डेवर आणि मला नेलं आणि म्हणे भंतेजी माझ्या पोराच्या बड्डेवर मी दोन लाख खर्च केले. मला वाटलं दोन लाख बुक्के मारायच्या पाठी. मला पोरग कुठं टाकायचं शाळेत? म्हणजे केम्ब्रिज. केम्ब्रिजची फी एक लाख आणि वर्षभर लागते एक लाख. मला का हो तुम्हाला शाळेत दोन लाख रुपये लागणारे केजीला, असं वीस वर्ष शिकवा लागेल तर तुम्हाला चाळीस लाख रुपये शिक्षणावर खर्च येणार, कशाला बड्डेवर दोन लाख खर्च करता? पुढच्या वर्षी बोलवायचं असेल तर पाच दहा हजार करा करा आणि एक लाख नव्वद हजार पोराच्या अकाउंटला टाका. पण खर्च कशावर केला? एसीचा हॉल, पन्नास पन्नास पंधरा सोळा हजाराचे फुगे आणि केक आणला पोराच्या वजनाचा आणि मेणबत्ती भली दोन किलोची. आणि मला म्हणे कुठं लावू? मी म्हटलं केक सोडून कुठेही लावा, कारण पगडी तर केकवर पडून ना, कोणाला खायला लागेल ना. तर एक जण म्हणे नाही नाही म्हणते केकवरच लावा लागते. म्हणलं मग लावा. आणि माझ्या समोरच पगडून पगडून पडू लागले. नंतर मला म्हणे भंतीची कधी फुकू? म्हणलं नका फुकू, राहू द्या उजेड. तर एक जण आलं, नाही नाही फुकावंच लागतंय. म्हणलं मग द्या फुकून, फुका फुका म्हणलं, सगळं घरदार फुका म्हणलं, फुका. आता फुका म्हणल्यानंतर मग आता ते पोरग एक वर्षाचं आणि मेणबत्ती दोन किलोची, आणि त्याने केलं फू फू, आता विजाच ना विजाच ना. मी म्हणलं एक काम करा, दोघं नवरा बायको त्याचं पोट दाबा, तवा हवा निघन म्हणलं, दाबा म्हणलं. मग त्या त्याच्या मम्मीने डोळे वाचले, फुकणार म्हणे. आणि पोरग फुकायला गेलं तर थुकलंच केकवर, लालच पडली. म्हणलं बापरे, मेणबत्ती पडली आणि थोका बी पडला. नंतर मला म्हणे भंतीची फुगा कधी फोडू? म्हणलं मी गेल्यावर फोडा. नाही नाही म्हणे आत्ताच फोडावं लागतं. म्हणलं मग फोडा. फोडा तर अर्धी चमकी केकवर आणि अर्धी आमच्या डोक्यावर. आमच्या डोक्याची चमकी निघत नाही बरं, अशी अशी काढली की डबल चिटकते आम्हाला, तुमची अशी निघून जाते ना, कारण तुम्हाला ते हेल्मेट आहे ना, आम्हाला हेल्मेट नाही ना. म्हणून बाहेर गेल्यावर एक माणूस म्हणे भंतीची तुम्ही बी चमक्या लावता का? अरे कशाला चमक्या लावते, तर पडली म्हणलं डोक्यावर. बघा चमकी पडली, थोका पडला, मेणबत्ती पडली. आणि ज्याचा बड्डे त्याने केक कापला, लगेच टाळ्या वाजवल्या, हॅपी बर्थडे टू you म्हणलं, लगेच केक घेतला, मम्मीला चारला, बोट चाटून घेतले. पुन्हा पप्पाला चारला, पुन्हा बोट चाटून घेतले. मग म्हणे आजीला चार. आजी अशी मान हलवत बसली होती दरवाजात. आजीला चारायला गेला तर इथलची तंबाखूच घेऊन आला हाताला लावून, आजीच्या इथं तंबाखू होती. बापरे म्हणून लय हाल झाले. नंतर म्हणे आज्याला चार. म्हणलं आज्याचा काय बॅड का आणतो आता?
आणि नंतर मला म्हणे खा, म्हणलं तूच खा, मी नाही खात म्हटलं. काय हाल केले म्हणले एक एकचे. पाहिलं का, जे करायचं ते नाही, उलटे काम, म्हणजे पैसा विनाकारण खर्च, जिथं जिथं हे करायचं तिथं नाही. आता मला सांगा, गायक लोक जे ठीक आहे, गायकांना शासनानं पगार सुरू करावा, पण गायक लोक जे दोन चार गाणे म्हणणार ते दोन चार गाणे तुम्ही ऐकले नाही का कधी आतापर्यंत? किती बारी ऐकले, पण त्याच्यावर पैसा जास्त खर्च होईल. पण माझं म्हणणं आहे की भिक्खू संघ समजा आणला, पण बाकी जर पैसा उरला बिरला तर आपल्याच गावचं दहावी बारावीचं एखादं पोरगं जर असेल तर त्याच्या ट्युशनची फी भरून द्या. लागल्या एखादं पोरगं नोकरी तर किती चांगली गोष्ट होईल. नाही तर जास्तच पैसा जर उरला तर गावात एक ट्युशन क्लास, ट्युशनवाला टीचरच लावून द्या, वर्षभराचा त्याला पगार देऊन टाका, सगळ्याचे लेकरं फ्रीमध्ये शिकते तिथं दहावीची किंवा बारावीची, किती चांगली गोष्ट आहे, पैसे उरले. अरे ज्यानं भविष्यात चांगलं काम होणार ते करा ना. गाणे ऐकले काय होणार आहे? माझा काही त्यांचा विरोध नाही. गाणे तुम्हाला काय वाटलं, मी मी आम्हाला मी जर गाणे म्हणले तर मी तोंडानं ढोलकी टुमकी तुमतुम तारे आणि सगळंच वाजवतो, तुम्हाला एक मिनिट उठू देत नाही मी इथून. सगळंच येतं मला, टुंग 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 ढुम ढुम सगळंच येतं मला. ते एवढं भारी येते तुम्हाला, मी असं जागेवर उठू देणार नाही. असे गाणे येतात मला, लय गाणे येतात. तर नाही का, ऐक मानव भाई टिंग चिक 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 ढिंग चिक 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 ढिंग चिक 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 ढुम, लय येतात, भारी येतात असे. म्युझिकची गरज नाही त्या तुमतुम ताऱ्यात नाही कशाची, हे तुम्हाला एवढा खर्च करायची गरज नाही. लय येतात गाणे किती आहे काही पण असं गाणे तर गाणे कोणते मला तुम्हाला रात्री सांगितलं नाही का गाणे कसे अजब गजब आहेत. पण ठीक आहे, आता ते ते भाऊ आपलेच आहे, त्यांना बाबाच्या बद्दल नाही तर त्यांना ठीक आहे शासनाने पगार सुरू करा, त्याच्याबद्दल वाद नाही. पण आपला समाज विरुद्ध दिशेने नेऊ नका, कारण सध्या शिक्षणाची गरज आहे, तर शिक्षणावर खर्च करा. गावात तुम्ही कार्यक्रम आयोजित करा, पैसा उरला तर कम्प्युटर कम्प्युटर घेऊन टाका आणि सगळ्या गरीबाच्या पोराला म्हणा की एक टीचर लावायचं आणि कम्प्युटर शिकू द्या पोराला. पुढे एखाद्या पोराचं गणित पक्क झालं, कम्प्युटर पक्क झालं, तर इंजिनियर बनणं, डॉक्टर बनणं. आता मला बाळा तू इथून शिकला, पुढे चालून फ्रीमध्ये मेडिसिन दे. म्हणून माय मावल्यांनो, एक राजा होता, त्या राजाला चार बायका होत्या. राजा एक नंबरच्या बायकोकडे लक्ष देत नव्हता. हे एवढ्यामुळे उदाहरण सांगायचं की जे करायचं ते करत नाही, तर जे नाही करायचं ते करतात लोक. तर राजाला चार बायका होत्या, चार राण्या होत्या. एक नंबरच्या राणीकडे राजा लक्ष देत नव्हता, दोन नंबरच्या राणीला रथात बसून घेऊन जात होता आणि तिला दागिने पैसे देत होता. जेव्हा राजाला काही बढायकी मारायची असेल तेव्हा तीन नंबरच्या राणीत मारत होता. माझी राणी, माझी राणी, माझी राणी, हिच्यासारखी राणीच नाही म्हणायचा. तीन नंबरच्या राणीत बढायकी मारायचा. आणि जेव्हा काही संकट आलं तेव्हा चार नंबरच्या राणीकडे पळायचा, राणी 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 संकट आलंय, आणि तिच्यासोबत सल्ला मसलत करायचा. पण एक नंबरच्या राणीकडे काही येत नव्हता. आणि तोच राजा बिमार पडला आणि दोनच दिवसात मरणार असं सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं. मग त्या राजाला वाटलं की आता दोन तीन दिवसात मरणार आहे, बाकी काही येऊ का नाही येऊ, पण राण्या संग येऊ, राण्यासोबत आल्या पाहिजे. म्हणून तो घाई घाई दोन नंबरच्या राणीकडे गेला, एक नंबरच्याकडे नाही आला. ती नाही चांगली होती एक नंबरची राण्या, राजाने लक्ष देऊ का ना देऊ, ते सगळ्या घरात लक्ष देत होती, गुणवान होती, शिलवान होती, सुंदर होती, सगळं चांगलं होतं, पण तिच्याकडे लक्ष देत नव्हता. गेला दोन नंबरच्या राणीकडे, जिला रथात बसून नेत होता. म्हणे राणी मी दोन तीन दिवसांना मरणार आहे, तर तू मेल्यावर माझ्यासोबत येशील का? ती राणी काय म्हणे, महाराज मी तुमच्यासोबत येणार नाही, तुम्ही मेले रे मेले की मी दुसरा करणार आहे, पाहूनच ठेवला म्हणे.
किती अवघड काम आहे आता हे. त्याच्या डायरेक्ट तोंडावरच म्हणली की तुम्ही मेले की मी दुसरा करणार आहे म्हणे. मग राजा बारीक झाला. मग तीन नंबरच्या राणीकडे गेला, म्हणजे राणी राणी मी मरणार, तू माझ्यासोबत येशील का? मी नेहमी तुझी बडायकी मारली. हा महाराज, उलटा विचार सोडून द्या, सरळ रस्त्याने या, कोणी कोणाच्या सोबत गेलं नाही, मी पण येणार नाही. तीन वालीने उत्तर दिलं. चार वालीकडे गेला, म्हणजे महाराज महाराज काय म्हणतो, राणी राणी मी मरणार आहे, नेहमी सल्ला मसलत करत होतो, आता लय संकट आलंय, मेल्यावर तू माझ्यासोबत येशील का? म्हणे आता बारीक तोंड केलंय तर येते म्हणे तुमच्या सोबत म्हणे, पण कुठपर्यंत? स्मशानभूमीपर्यंत. मग तुम नाही हमारे हम नाही तुम्हारे म्हणे, तुम उधर आणि हम उधर, तिथं किती म्हणे, तिथं किती म्हणे. आता ते मरता क्या नाही करता एक नंबरच्या राणीकडे येण्याची इच्छा नव्हती, पण आला, एक नंबरच्याकडे आला. तर आल्याबरोबर ती म्हणे बोलू नका म्हणे, थोडं वंदन करू द्या, बसा, आसन टाकलं, बसायला दिलं, पाणी पाजलं, वंदन केलं, लय दिवसानं आले म्हणे. मग बोलू लागलं तर बोलू नका म्हणे महाराज, तुम्ही दोन तीन दिवसांनी मरणार मला माहीत झाले, आणि त्या तिघ्या जणींनी काय उत्तर दिले ते बी माहीत झाले. मग तू येशील का म्हणे माझ्यासोबत? हो महाराज, जीवनभर मी तुमच्यासोबत होते आणि मेल्यावर पण मी तुमच्यासोबतच आहे म्हणे. मग पश्चाताप करू लागला. असे ह्या संसारात सगळे लोक पश्चाताप करतात जसं तो राजा करतो, कारण केवळ त्या राजाला चार राण्या नाही, ह्या संसारात सगळ्या लोकांना चार राण्या आहेत, पुरुषाला बी येत महिलाला बी येत. कोणत्या आहेत त्या चार राण्या? ह्या तीन राण्यालाच लोक महत्व देतात आणि एक नंबरच्या राणीला महत्व देत नाही, जी जीवनभर सोबत असते आणि मेल्यावर सोबत असते. तर समजून घ्या की नंबर दोनची राणी कोणती आहे, जिने काय उत्तर दिलं होतं की तुम्ही मेले मेले की मी दुसरा करणार आहे. तर नंबर दोनची राणी आहे आपली धन दौलत आणि प्रॉपर्टी. आणि लोक सकाळपासून संध्याकाळ लोक धन कमवणं धन कमवणं प्रॉपर्टी कमवणं याला वेळ देतात आणि मेल्यावर ही प्रॉपर्टी दुसऱ्याची होऊन जाते. ही नंबर दोनची राणी आहे आणि सगळे लोक त्यालाच महत्व देतात. नंबर तीनची राणी कोणती आहे की जिची बढाईकी मारली ते पद आणि प्रतिष्ठा. मी आमदार, मी खासदार, मी कलेक्टर, मी अमुक, मी ढमुक, मी टमुक, लोक या पदालाच महत्व देतात आणि मेल्यावर पद काही सोबत येत नाही, कारण ही नंबर तीनची राणी आहे, मेल्यावर सोबत येत नाही. नंबर चारची राणी कोणती? मुलं बाळण पाहुणे रावले. लोक जास्तीत जास्त मुला बाळात आणि पाहुणे रावले गुंग राहतात, पण मेल्यावर हे सगळे कोणी संघ येत नाही, फक्त स्मशानभूमीपर्यंत येतात आणि नंतर वापस जातात. पण एक नंबरची राणी जीवनभर संघ असते, मेल्यावर संघ असते, लोक त्याला महत्व देत नाही, त्या राजानं महत्व दिलं नाही. आणि ती राणी म्हणजे आपण केलेले कुशल कर्म, आपण केलेले पुण्यकर्म, ती राणीच आपल्या सोबत येते. याचा अर्थ धन कमवायचं नाही, पद कमवायचं नाही असं नाही, तर तुम्ही एक नंबरची राणी सजवा, म्हणजे चांगले कर्म करा, आपोआप तुमच्याकडे धन संपदा येते, आपोआप पद प्रतिष्ठा येते आणि आपोआप पाहुणे रावळे मुलं बाळ सुखी राहतात. म्हणून आजच्या क्षणी जास्त उपदेश न देता एवढाच तुम्हाला उपदेश देतो की तुम्ही आपली एक नंबरची राणी सजवा, जी की तुम्ही कालपासून सजवत आहात, मग ती एक नंबरची राणी म्हणजे पुण्यकर्म, कुशल कर्म. तर तुमचे असेच कुशल कर्म वाढत जाओ. या स्मशानभूमीमध्ये आजपर्यंत जेवढे कोणते लोक आजपर्यंत अग्निसंस्कार म्हणून आपण मूर्तीच्या टायमात विधी केलेली आहे, त्या साऱ्यांना हे पुण्यकर्म अर्पित हो, त्यांची सुगती हो, उपस्थित जिवंत लोकांचीही ही सुगतीसाठी कुशल कर्म निब्बाणासाठी सहाय्यक हो, एवढीच मैत्रीची भावना व्यक्त करतो, धम्मदेशना समाप्त करतो. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. मी काढलेलं ज्ञान सत्यशोधक कॅलेंडर इथं सुमितकडे ठेवून चाललो. नंतर कार्यक्रम झाल्यानंतर ज्यांना लागलं ते कॅलेंडर घेऊ शकतात. तिच्यात.